पावसाळ्याला सुरुवात झाली की सगळ्यांनाच आठवते ती म्हणजे खेकडा भजी. बहुतेक लोक याला खेकडा भजी म्हणतात किंवा कांदा भजीसुद्धा म्हणतात. आणि पावसाची सुरुवात झाल्यावरती आपल्याला खेकडा भजींची आठवण येते आणि मग आपण लगेच बाहेर जातो आणि भजी घेऊन येतो किंवा मग घरी करायचा प्रयत्नसुद्धा करतो, पण बाहेरच्यासारखी जमत नाही. तर त्यासाठी काय करायचं, काय ट्रिक आहेत त्या मी आज तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओची सुरुवातच भजी टाकण्यापासून केलेली आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात यावं की भजी खरंच अगदी कुरकुरीत होणार आहेत आणि खेकड्यासारखा आकारसुद्धा परफेक्ट येणार आहे. तर जास्त वेळ घेणार नाही आहे मी तुमचा, लगेच व्हिडिओला सुरुवात करतोय आपण. पण त्यापूर्वी नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आणि हक्काने सांगते, व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कारण की व्हिडिओ आवडणार आहेच याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे. त्याचबरोबर व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतरनं तुम्हाला भजीची रेसिपी कशी वाटली किंवा मी दिलेल्या टिप कशा वाटल्या ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला, बोलता बोलता आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. इथे मी कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे. बारीक म्हणजे पातळ उभा चिरायचा आहे आपल्याला. आणि त्यामध्ये मीठ घातलं होतं मी, आणि मीठ घालून हा कांदा आपल्याला कमीत कमी पंधरा मिनटं तरी ठेवायचा आहे. मी अर्धा तास ठेवला होता, वेळ असेल तर जास्त वेळ ठेवा तुम्ही. त्यानंतरनं तीळ घातलेले आहेत मी, आणि त्यानंतरनं आपल्याला यामध्ये ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यानंतरनं यामध्ये मी कॉर्नफ्लॉवरचे दोन तीन चमचे घालणार आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे काय होतं, भजीला एक कुरकुरीतपणा येतो. भरपूर टिप्स सांगणार आहे पुढे आणि कशा पद्धतीने करायचं ते सुद्धा सांगणार आहे. बेसन पीठ ॲड करते मी आत्ता. अंदाजे बेसन पीठ घ्यायचे, कारण की कांद्याची क्वांटिटी कमी जास्त असते, त्यामुळे मग मी का परफेक्ट असं प्रमाण सांगत नाही आहे. तर आता अंदाजे बेसन पीठ घातल्यानंतर ना हळद घालायची आपल्याला त्यामध्ये. सुक्या मसाल्यांमध्ये सुद्धा खूप जास्त मसाले घालणार नाही आहे, अगदी बेसिक मसाले घालायचे. इथे लाल तिखट घालून घेतले. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, म्हणजे तिखट कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. त्यानंतर हिंग घातलेलं आहे मी. हिंगामुळे खूप छान असा फ्लेवर येतो, टेस्ट येते आपल्या भजीला. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हाताने छान मळून घ्यायचे व्यवस्थित. एक गोष्ट नोटीस केली असेल तुम्ही, आपण सोड्याचा वापर जराही केलेला नाही आहे. त्यानंतर यामध्ये आपण पाण्याचाही एक थेंबही वापर करणार नाही आहोत, कारण की कांदा आपण आधी चिरून ठेवला होता आणि त्याला मी मीठ लावलं होतं. मीठ लावल्यामुळे पाणी सुटतं कांद्याला. आणि तुम्ही म्हणाल की या पद्धतीने सुद्धा आम्ही करतो तरीसुद्धा आमची भजी कुरकुरीत होत नाही. तर आपल्याला न विसरता यामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ घालायचं आहे, त्यामुळे भजी खूप कुरकुरीत होतात. पुढेही अजून भरपूर टिप्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करून घ्या.
पीठ जवळपास मळून होत आलेलं आहे आपलं, त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा नसणार आहे, अगदी छोटासा आहे, त्यामुळे संपूर्णसुद्धा पहा. आणि तुम्ही पाहता इथे मी जसं जसं मळतीये, आपण खूप प्रेशरने मळत गेलो ना की त्याला पाणी सुटायला सुरुवात होते अजून, त्यामुळे मग थोड्या हलक्या हाताने मळायचं, पण व्यवस्थित छान एकजीव असं ते करून घ्यायचं. आणि वाटलं आपल्याला तर मग त्यामध्ये थोडं थोडं बेसन पीठ ॲड करायचं. हवं असल्यास एखादा चमचा कॉर्नफ्लॉवरचा किंवा तांदळाच्या पिठाचा ॲड केला तरीसुद्धा चालणार आहे, पण आवर्जून कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ घाला, त्यामुळे भजी कुरकुरीत होईल. आणि सोडा न घातल्यामुळे काय होतं ना, ते खूप तेल पित नाही आणि तिला कुरकुरीत अशीही ती होते, कारण की आपण यामध्ये भरपूर अशा टीप वापरतोय, त्यामुळे मग शक्यतो सोडा नाहीच घालायचा. मी तरी नाही घातला आणि त्या सोडा न घालता सुद्धा भजी कशी होती ते तुम्हाला पुढे समजेलच. तर आता हे मळून घेतल्यानंतर ना खूप वेळ ठेवायचा नाही आहे आपल्याला. कांदा आधी चिरून घ्यायचा, मीठ लावून झाकून ठेवायचा. ज्यावेळेस तुम्हाला भजी करायला घ्यायची त्याच वेळेस हे सगळे जिन्नस घालून पीठ मळायचे आपल्याला. जर तुम्ही जास्त वेळ ठेवला आणखी तर मग ते पातळ होत जातं, त्यामुळे ही काळजी घ्या. आणि तुम्ही बघत असाल कांदा स्पष्ट असा दिसतोय आपल्याला, त्यामध्ये बेसन पीठ खूप जास्त नाही आहे, तर त्या पद्धतीनेच तुम्हीसुद्धा घाला. बेसन पीठ खूप जास्त घालायचं नाही, म्हणजे मग कांद्याचा फ्लेवर येतो कांदा भजीमध्ये, ती काळजी घ्या. आता इथे मी चेक केलं आहे तेल तापलं आहे का, तर तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आणि ते दाखवते मी भजी सोडताना असा गोळा घ्यायचा नाही आहे आपल्याला. पीठ हातावरती घेतल्यानंतर ना ते थोडंसं असं बोटाने पसरवायचं आपल्या हातावरती आणि त्यानंतर ना आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. परत तेल कितपत गरम हवं ते सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे अशा छोट्या छोट्या टिप्स देत असते आणि व्यवस्थित रेसिपी मेन म्हणजे सांगत असते, त्यामुळे प्लीज व्हिडिओला नक्की लाईक करा. खूप वेळा सांगितले तर मला खात्री आहे तुम्ही नक्कीच लाईक कराल. तर तेल किती गरम हवं, आधी सुरुवातीला आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे, पण एवढं कडकडीत गरम करायचं नाही की जेणेकरून धूर निघेल, आणि खूप जास्त असं नॉर्मलसुद्धा नको आहे की फक्त नॉर्मल तापलं आहे असं सुद्धा नाही, व्यवस्थित छान तापवून घ्यायचं तेल. त्यानंतर ना गॅस मिडियमच ठेवायचा, खूप फास्ट ठेवायचा नाही किंवा बारीकसुद्धा करायचा नाही. आणि मग भजी सोडायची, नाहीतर भजी सोडताना जर गॅस बारीक ठेवला तर मग भजी तेल पिते, कारण की आपण जसजशी भजी सोडतो तसतसं ते तेल थंड होतं, तर ती काळजी घ्या. गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आणि मग भजी सोडायची. त्यानंतर ना मीडियम गॅसवरती आपल्याला भजी तळून घ्यायची, बारीक गॅस करायचा नाही भजी तळताना. व्यवस्थित पीठ शिजलं जातं, एक तीन ते चार मिनटं एका बॅचला लागतो, तर या पद्धतीने तुम्ही तळून घेऊ शकता. आता मी फॉकच्या साहाय्यानेच ह्याला पलटी करून घेते, कारण की कलथ्यापेक्षा किंवा झाऱ्यापेक्षा जर काट्याच्या चमच्याने तुम्ही भजी पलटली तर ती सोपी जाते, मला तरी ते कम्फर्टेबल वाटतं, त्यामुळे मग मी त्याने शक्यतो पलटत असते भजी वगैरे.
तुम्हाला हवं तर तुम्ही कलथ्याने किंवा दुसऱ्या कोणत्याही चमच्याने पलटू शकता. आता इथे भजी आपली दोन ते तीन मिनटं छान दोन्ही साईडने अशी भाजून घेतली मी आणि कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. या कलरवरतीच आपल्याला भजी काढून घ्यायची आहे. ही भजी कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं कुरकुरीत राहते, कारण की मी केली होती आणि शूट करेपर्यंत भजी थंड झालेली तरीसुद्धा ती कुरकुरीत राहिली होती बऱ्यापैकी आणि खूप जास्त छान लागते. अजून एक बॅच मी तुम्हाला तळून दाखवते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल नीट भजी सोडायची कशी. तर आता जवळनं दाखवते, हातावरती बघा मी असं पसरवून घेतलेलं आहे ते पीठ आणि त्यानंतरनं भजी आतमध्ये सोडतीये. गोळे गोळे सोडायचे नाही, नाहीतर मग ती कुरकुरीत होणार नाही. जेवढी तुम्ही भजी पसरवून सोडाल तेवढी ती जास्त कुरकुरीत होणार, तर ही काळजी घ्या. आता अशा पद्धतीने मी सगळी भजी आपली तळून घेणार आहे आणि ही भजी तुम्ही चहासोबत किंवा मग हिरवी जर पुदिन्याची चटणी केली जास्तीची मिरची घालून वगैरे तर खूप जास्त छान लागतात ह्या भज्या. हवं असल्यास तुम्ही भजीमध्ये ज्यावेळेस मी लाल तिखट वापरले त्याऐवजी तुम्ही मिरचीचे तुकडेसुद्धा वापरू शकता. पण शक्यतो मी भजी भजीला मिरचीचे तुकडे घालत नाही, कारण की लहान मुलं खातात आणि मग त्यांना ती निवडता येत नाही, त्यामुळे शक्यतो मी ट्राय करत असते की लाल तिखट घालायला. पण तुम्ही हवं असल्यास लाल मिरची पावडरचा वापर न करता मिरची वापरली तरीसुद्धा चालेल. ठेचा वापरा किंवा मग छान अशी कट करून घ्या. तर आता इथे तुम्ही पाहू शकताय मी दुसरी बॅचसुद्धा आपली व्यवस्थित तळून होत आलेली आहे. प्रत्येक बॅचला आपल्याला दोन ते तीन मिनटं लागतातच, त्यामुळे तुम्ही जर कढई मोठी ठेवली जास्त जण असतील तर तर मग पटापट तळून होईल आणि आधीची भजी थंडसुद्धा होणार नाही. आता ही दोन ते तीन वेळा आपल्याला आलटून पलटून अशी छान तळून घ्यायची आहे. आणि आता ही बॅचसुद्धा मी काढून दाखवते आणि त्यानंतरनं तुम्हाला आपली सगळी झालेली जी भजी आहे ती दाखवणार आहे. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज खरंच एक लाईक नक्की करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक खूप जास्त मोलाचं आहे. आणि पावसाळा स्पेशल भजी इथे रेडी झालेली आहे. त्याचा आकार तुम्ही पाहू शकताय अगदी जवळून, अगदी परफेक्ट आला आहे. मला तर वाटतं बाहेरच्या भज्यांनासुद्धा एवढा परफेक्ट आकार येत नाही आणि खेकड्यासारखी दिसते की नाही नक्की सांगा.